नमस्कार, मी Sangita Kale. Sangeeta kitchen रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. हे बघा, इथं कोमट पाणी घेतलं आहे. कोमट पाण्यात अगदी दोन्ही डाळी म्हणजे मुगाची डाळ अर्धी वाटी आणि हरभऱ्याची डाळ अर्धी वाटी, अशा पद्धतीने मी ह्या दोन्ही डाळी टाकणार आहे भिजत बघा. आणि ह्या दोन्ही डाळी का घालणार आहे मैत्रिणी, आता तुम्हाला बी नसून समजलं की आपल्याला काय बनवायचं आहे. तुम्ही पुढे तर पहा काय बनवणार आहे मी. अगदी अप्रतिम अशी रेसिपी होती, खूप छान तोंडाला चव येणारी. चला आता डाळी अगदी अर्धा तास भिजलेल्या आहेत आपल्या. ह्या डाळी अगदी स्वच्छ धुवून आता आपल्याला घ्यायच्यात आणि डाळी वाटून घ्यायच्यात बरं का. चला मग आता पुढची तयारी. इथं मस्तपैकी कोबीचा कांदा घेतला आहे. कोबीच्या कांद्याचं बूड थोडं आपण कापून घेऊया बघा, आणि त्याची वरची पानं ही काढून टाकूया आपण 2-3. मैत्रिणी, ही व्हिडिओ एवढा खास आहे ना, खूप छान आहे आणि खूप म्हणतात ना, ज्यांना कोबीचा कांदा आवडत नाही अशा पद्धतीने जर केला ना तर अहो तुम्ही भाजी करायचं तर विसरसान, पण अशाच पद्धतीने कायम करत जासान. अशी ही रेसिपी अगदी भन्नाट रेसिपी. चला पुन्हा थोडं बूड कापून घेऊया आणि पुन्हा आपल्याला त्याची व्यवस्थित अशी पानं काढायच्यात. पान काय तुटून द्यायचं नाही, संपूर्ण पान अगदी व्यवस्थित अलगद असं काढायचे बघा. असं मस्तपैकी पान निघतं. हे आपल्याला अशी पानं अशा पद्धतीने काढून घ्यायच्यात. पानं मी संपूर्ण काढून घेतलेले आहेत. आपल्याला जेवढी लागतात तेवढीच पानं काढलेली आहे पहा. आता ह्या पानाचं काय करायचं आहे आपल्याला, अगदी मस्त पद्धतीने पाणी, इथं मी पाणी ठेवलं आहे कडे गॅसवर गरम करायला, त्याच्यात टाकले थोडी हळद. हळदीने अगदी छान रंग येतो पानाला बघा. आणि आपल्याला आता पाणी बी गरम झालेलं आहे, ही पानं ह्या कढईत टाकायच्यात बरं का. हे बघा अशा पद्धतीने ही पानं संपूर्ण मी टाकून देणार आहे याच्यात. पाहू शकता मैत्रिणी. मग मला सांगा, अशा पद्धतीने तुम्ही कधी अशी रेसिपी केली का? कोबीची पानं गरम पाण्यात टाकलेत का कधी उकळत्या? आता ही संपूर्ण पानं मी त्याच्यात टाकून देणार आहे आणि त्याच्यावर ठेवणार आहे झाकण. अगदी 5-1 मिनटं आपल्याला वाफ काढून घ्यायची बरं का त्याची छान. चला आता दुसरी तयारी इकडे तोपर्यंत. इथं जिरे घेतली, लसूण घेतलेत, मिरच्या घेतल्यात. आता हे आपल्याला वाटून घ्यायचे बघा. मस्तपैकी पाऊस पडतोय आणि काहीतरी चमचमीत असं बनवायचं आहे आपल्याला बरं का. आणि घेतली ही डाळ. आता ही डाळ आपल्याला अगदी मस्तपैकी बारीक वाटून घ्यायची.
अगदी छान पद्धतीने आपल्याला ही वाटून घ्यायची, अगदी बारीक. हे बघा मस्त बारीक अगदी झालेली आहे. आणि आपली ती डाळ राहिलेली तीसुद्धा वाटायची बरं का. चला आता राहिलेली डाळ वाटून घेऊया. संपूर्ण डाळ आपल्याला वाटून घ्यायची, वाया घालवायची नाही आहे. चला वाटून तर झालेलं आहे. आता पानं बी छान वाफाळलेत. हे बघा कलर किती सुंदर आला आहे. आता आपल्याला ही पानं संपूर्ण काढून घ्यायची आहेत. हा पानं संपूर्ण काढून घेतलेत. इकडं वाटण बी झालेलं आहे. आता हे वाटलेल्या याच्यात आपल्याला काय टाकायचं आहे पाहूया तर खरं काय काय टाकायचं आहे. मैत्रिणी व्हिडिओ एवढा खास आहे ना, खूप छान आहे आणि अगदी तोंडाला चवीन असा हा पदार्थ आहे बघा. आणि तुम्ही कधी केला आहे का काय हे सुद्धा सांगा. इथे टाकते मी चवीपुरतं मीठ. मीठ तुमच्या अंदाजाने टाकू शकता तुम्ही. इथे टाकायचे 2 चमचे तांदळाचं पीठ. जास्त काय टाकलं नाही, मोजून टाकलं आहे, अगदी 2च चमचे. आता टाकायचे थोडीशी हळद आणि 1 चमचा धना पावडर आणि थोडीशी जिरी. याच्या विरहित आपल्याला काही टाकायचं नाही आहे. चला आता मिक्स करून घेऊया आपण. मस्तपैकी ते मिक्स करून घ्यायचं. आणि आता आम्ही घेतलं आहे पान. पानाचा जाड देठ असतो तो मध्ये, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे बरं का तेवढा. प्रत्येक पानाचं तसंच आपल्याला काढून घ्यायचं आहे. जाड देठ कट करायचा आहे आणि मधून ते पान आपल्याला चिरून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने ते काढून घ्यायचे. पानं वाफळून घेतली की अजिबात आपलं वडी तुटत नाही. आता आपल्याला अशी सुंदर वडी करायची बरं घ्यायची. हे बघा पूर्ण पानाला मी त्या डाळीन तांदळाचं पीठ हे संपूर्ण लावून घेणार आहे.
अशा पद्धतीने हे बघा एक एक पान ठेवून आपल्याला ते लावून घ्यायचे बरं का मैत्रिणी. 2 पानाची करा, 3 पानाची करा. मी आता इथं 3 पानं लावलेली आहेत, पण मी दोन दोनच पानाची करणार आहे. अगदी कुरकुरीत अशा ह्या वड्या होतात बघा, खूप छान आणि खूप अप्रतिम चव अशी लागते याला. कोबीचे अनेक प्रकार करायचे म्हणल्यावर आणि माणसं आपल्या घरातली माणसं खायला काय कटाळणार नाही बरं का. वड्या तर संपूर्ण करून झाल्या, आता उरलेल्या ह्याच्यापासनं आपल्याला काय करायचं आहे, तसं तर ठेवता येत नाही. चला मग इथं एक दोन बटाटे घेतलेत साल काढून, ते आपल्याला किसून घ्यायच्यात. पहा बरं, म्हणजे आपली गोष्ट कोणतीही वाया जाणार नाही आहे. आता ते थोड्याशा ह्याच्यात मी काय टाकते, थोडीशी हळद टाकते, थोडीशी बेडकी मिरची पावडर, थोडासा मटण मसाला, धना पावडर असं मी टाकून देणार आहे बघा. अगदी नकळत टाकायचे आपल्याला, जास्त बी नाही. इथं हा एक चमचा हवरी तेल टाकले बघा. आणि अगदी नकळत मीठ. म्हणजे उरलेल्या ह्याच्यापासून काय बनवायचं ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे, पाहू शकता तुम्ही. आणि ते 2 बटाटे किसून घेतलेले ते स्वच्छ धुवून घेतले बघा. आता पिळून घेऊन आपण त्याच्यात टाकून देऊया. आता ते पुन्हा मिक्स करूया आपण. आणि त्याची छान अशी वळकुटी करूया आपण बघा. आपल्याला त्याची वळकुटीसुद्धा वाफळायला ठेवायची बरं का. अगदी सुंदर अशा वड्या होतात त्याच्यासुद्धा. हे बघा, अशी वळकुटी करून आपल्याला त्या चाळणीत ठेवायची. पाहू शकता मैत्रिणींनो किती सुंदर वळकुटी झाली आहे. चला ती बी ठेवून देऊया. आता अगदी 5-1 मिनटं वड्या आपल्या वाफळून घेऊया. फक्त 5 मिनटं, जास्त वेळ नाही.
चला आता मस्तपैकी झाकण ठेवूया. 5 मिनिटांनी आपण पुन्हा पाहूया आपल्या वड्या झाल्यात का काय. वड्या अगदी छान पद्धतीने वाफळल्यात बघा, किती सुंदर दिसतात, रंग बी किती छान दिसतो, अगदी ती बटाट्याची सुद्धा. चला आता काढून घेऊया, थंड करूयात, ठेवूया आपण जरा. वड्या अगदी छान थंड झाल्या, सहज निघतात हे बघा चाळणीतून. अगदी सहज वड्या निघाल्यात, बटाट्याची बी छान निघालेली आहे. अगदी पदर बी छान सुटतात त्याला. चला आता कट करून घेऊया. तेलही तापाय ठेवले. अगदी मस्त पद्धतीने बघा, अशा पद्धतीने आपण कट करूया. बघा किती छान दिसतात. तेल तापलंय आपलं. चला आता वड्या सोडून देऊया मस्तपैकी.
काय म्हणतात?
अगदी सुंदर असा कलर येतो बघा,
तू.
पाहू शकता किती सुंदर कलर आलाय वड्यांना. अगदी अप्रतिम अशा वड्या झाल्यात बघा मैत्रिणी. चला ह्या बी बटाट्याच्या तळून दाखवते तुम्हाला. मैत्रिणी, तुम्हाला आजची व्हिडिओ कसा आवडला का नाही मला नक्की सांगा. नाही आवडला तरी सांगा. आजच्या वड्यांची रेसिपी अशी तुम्ही कधी केली का हो? बघा किती सुंदर वड्या वाटतात, अगदी कुरकुरीत मस्तपैकी चवदार. पहा बरं, खूप छान लागतात चवीला, अप्रतिम वाटतात का नाही छान वड्या. आता बाकीच्या मी नंतर तळणार आहे. चला मग उद्या भेटूया. बाय.